रात्र आणि मालोजी. ही गोष्ट आहे रत्नागिरी जिल्ह्यातील एका छोट्या मासेमारी करणाऱ्या खेड्यागावाची. काळ होता एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालचा. गणपती उत्सवाच्या तोंडावर श्रावण महिन्यातील पावसाळा आपल्या पूर्ण जोमात होता. समुद्रकिनाऱ्यापासून जवळच जुन्या कौलारू घरात मालोजी नावाचा एक तडफदार मच्छीमार राहायचा. त्याचे वय चाळीशीच्या घरात होते. बायको देवाघरी गेली होती, त्यामुळे त्याचा दहा वर्षांचा मुलगा सदानंद सदा हेच त्याचे जग होते. मालोजी रोज मध्यरात्री गाव झोपले असताना उठायचा. आपल्या जुनाट पण भरवशाच्या लाकडी होडीला घेऊन समुद्रात जायचा. त्या होडीला त्याने डॅश भवानी डॅश हे नाव दिले होते. मालोजीचा ठाम विश्वास होता की त्याची कुलदेवता भवानी त्याला प्रत्येक संकटातून वाचवेल. पण त्यावर्षी सप्टेंबरच्या सुरुवातीला अरबी समुद्रात अचानक एक प्रचंड कमी दाबाचा पट्टा तयार झाला. हवामान खात्याने धोक्याची घंटा वाजवली. समुद्रात जाणे जीवावर बेतेल असा रेड अलर्ट सर्वत्र पुकारला गेला. संपूर्ण गाव भीतीच्या छायेखाली होते. मासेमारी पूर्णपणे थांबली होती. मालोजीच्या घरी धान्याचा साठा रिकामा झाला होता. सदाला नवीन शाळेचे दप्तर आणि गणपतीसाठी नवीन कपडे घेऊन द्यायचे होते. तो रात्रभर विचारात होता. पहाटे त्याने एक कठोर निर्णय घेतला. फक्त एकच फेरफटका मारतो. किनाऱ्याच्या जवळच जाळं टाकून लगेच परत येतो. रात्री दहा वाजता विजांच्या कडकडाटात आणि वाऱ्याच्या भयानक आवाजात तो निघाला. किनाऱ्यावरचे जुने लोक ओरडले, मालोजी, अरे जीव नको धोक्यात घालू, परत ये. पण मालोजीने होडीचे इंजिन सुरू केले आणि वादळी समुद्राच्या काळोखात अदृश्य झाला. त्याने मनात फक्त भवानीचा धावा केला. दुसऱ्या दिवशी सूर्य उगवला, पण मालोजी परतला नाही. सकाळचे नऊ वाजले असताना एक मोठी बातमी किनाऱ्यावर धडकली. मालोजीची भवानी होडी किनाऱ्यापासून बरीच दूर पूर्णपणे उलटी झालेली आणि तुटलेली सापडली. आत कोणीच नव्हते, फक्त होडीचे तुकडे पाण्याच्या लाटांवर हेलकावत होते. मालोजी बेपत्ता झाला होता. सदा किनाऱ्यावरच्या खडकावर बसून एकटक समुद्राकडे पाहत होता. गावातले तरुण, कोस्टगार्ड आणि पोलीस सर्वांनी शोध सुरू केला. दोन दिवस, मग तीन दिवस. आशा क्षीण होत गेली. चौथ्या दिवशी सायंकाळी सूर्यास्त होत असताना किनाऱ्यावरच्या एका उंच टेकडीवरून गावकऱ्यांनी काहीतरी पाहिले. समुद्राच्या लाटांवर एक माणूस लंगडत किनाऱ्याकडे चालत येत होता. त्याच्या खांद्यावर जुन्या जाळीची पिशवी आणि डोक्यावर मच्छीमाराची ओली टोपी होती. गावकरी धावले. तो मालोजी होता. मालोजी, तू जिवंत कसा? गावकरी थरथरत्या आवाजात विचारत होते. मालोजीने आपल्या पोटच्या सदाला पाहिले. मग तो शांतपणे हसला. माझी भवानी मला कशाला सोडेल? खरी कहाणी अधिक अविश्वसनीय होती. वादळात होडी उलटली. मालोजी पाण्यात फेकला गेला. तो बुडत होता, पण त्याने आपल्या मजबूत नायलॉनच्या जाळ्याची दोरी घट्ट पकडली.
लाटांनी त्याला दूर समुद्रात ओढले आणि त्याच जाळ्याचा मोठा भाग पाण्याखालील एका जुन्या बुडालेल्या जहाजाच्या अवशेषाला अडकला. तीन दिवस आणि तीन रात्री तो त्याच जाळ्यात जहाजाच्या आधाराने तरंगत राहिला. प्रचंड तहान आणि भूक, पण त्याने दोरी सोडली नाही. तो सतत स्वतःला बजावत होता, मला सदासाठी जगायचं आहे. तिसऱ्या रात्री ते अडकलेले जाळे एका मोठ्या मालवाहू बोटीच्या नांगरदंडाला अडकले. बोटीवरील कामगारांनी मालोजीला बाहेर काढले, त्याला खाऊ पिऊ घातले आणि सुरक्षितपणे कोळंबच्या किनाऱ्यावर आणून सोडले. गावात परतल्यावर मालोजीने सगळ्यात आधी सदानंदला घट्ट मिठी मारली. मग तो गावच्या मंदिरात गेला आणि देवासमोर त्याने भवानी होडीच्या नावाचे वादळात वाचलेले लाकडी तुकडे वाहिले. आजही कोळंब गावातील जुने लोक ही गोष्ट अभिमानाने सांगतात, मालोजी मेला नाही, कारण त्याला त्याची भवानी आणि त्याचा सदा परत येण्याची वाट बघत होता. मालोजी आता सत्तरीच्या आसपास आहेत. सदा मुंबईत चांगल्या नोकरीला आहे, पण दरवर्षी गणपतीला तो न चुकता गावी येतो आणि आपल्या बापाच्या पाया पडतो. तुम्ही कधी कोकणात गेलात आणि विचारले, मालोजी आजोबांचं घर कुठे आहे, तर लोक तुम्हाला नक्की दाखवतील. ते भेटले तर हसतमुख चेहऱ्याने सांगतील, समुद्र कधीच आपल्या माणसाला गिळत नाही, तो फक्त आपल्या परीक्षा घेतो. जर तुमचं नातं मजबूत असेल तर तो परत आणायला थोडा उशीर करतो. ही कथा तुम्हाला आवडली का? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.